नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा होणार असल्यामुळं सध्या तिकडं सगळ्या राजकीय पक्षांचं लक्ष लागून आहे. पण याच ठिकाणी काल एक महत्वाची राजकीय घडामोड घडली आहे. नाशिकमध्ये काल शिवसेना ठाकरे गटाच्या sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. sudhakar badgujar हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांच्या एकदम जवळचे नेते आहेत. लोकसभेला त्यांना खासदारकीचं तिकीट हवं होतं, पण ते त्यांना मिळालं नाही म्हणून ते नाराज झाले होते. नंतर मात्र त्यांना शिवसेना ठाकरे गटाकडून आमदारकीचं तिकीट दिलं गेलं. ठाकरे गटाचं नाशिकचं राजकारण sudhakar badgujar यांच्याच आजूबाजूला असतं. गेल्या काही दिवसांपासून ते नाराज असल्याचं सांगितलं जात होतं. त्यातच काल फडणवीसांची भेट घेतल्यामुळं त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या. यावेळी संजय राऊत शहरातच होते. पण या भेटीमागचं नेमकं कारण काय? राऊतांच्या विश्वासातील नेता शिवसेना सोडतोय का? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात maharashtrabhumi. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे बावला बावलीचा खेळ झालाय. जून दोन हजार बावीस मध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदारांना सोबत घेऊन शिवसेना फोडली आणि महाराष्ट्रातील शिवसेनेची दोन शकले झाली. एक झाली शिंदे शिवसेना आणि दुसरी ठाकरे शिवसेना. तेव्हापासून आजपर्यंत या दोन्ही गटांमध्ये एकमेकांविरुद्ध कुरघोड्याचं राजकारण सुरू आहे. एकाकडून खासदार संजय राऊत मोर्चा सांभाळतात तर दुसरीकडून मंत्री संजय शिरसाट तोफगोळे घेऊन तयारच असतात. भाजप या दोघांना एकमेकांसोबत भांडणात गुंतवून स्वतः मात्र सगळी खीर फस्त करून घेताना आपण अनेकदा पाहिलंय. त्यातच आता पुन्हा एकदा भाजपने शिवसेना ठाकरे गटावर डाव टाकलाय. काल खासदार संजय राऊत नाशिकला असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही दोन दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर होते. तेव्हा शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते sudhakar badgujar हे फडणवीसांना भेटले. त्यामुळे राजकीय वर्तुळात sudhakar badgujar यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला तोंड फुटलंय. ही ठाकरे गटासाठी धोक्याची घंटा असल्याचं सांगितलं जात आहे, कारण फडणवीस सोबत या दौऱ्यावर असलेल्या गिरीश महाजनांनी एक भविष्यवाणी केली की येत्या काही दिवसात शिवसेना ठाकरे गट संपुष्टात येईल. खरं तर नाशिकमधील शिवसेना ठाकरे गटाचं सगळं राजकारण हे sudhakar बडगुजरांच्या अवतीभोवती फिरत असतं. त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी खासदारकीचं तिकीट देखील हवं होतं, पण ते त्यांना न मिळता राजाभाऊ वाजेंना मिळालं होतं. त्यामुळे ते काहीसे नाराज झाले होते. त्यावेळी त्यांच्याकडे शिवसेना जिल्हा प्रमुख पद होतं, पण तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी पक्ष सोडण्याचा विचार केला होता. त्यावेळी स्वतः उद्धव ठाकरेंनी त्यांची समजूत काढून त्यांना पक्षाचे उपनेतेपद दिलं होतं आणि विधानसभा निवडणुकीत नाशिक वेस्ट मधून आमदारकीचं तिकीटही दिलं. पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला. भाजपच्या सीमा हिरे यांनी अडुसष्ट हजार एकशे सत्याहत्तर मतांनी त्यांना पाडलं. तरीही त्यांनी पक्षाचं काम चालूच ठेवलं. पण काल झालेल्या भेटीमुळे पुन्हा एकदा त्यांच्या पक्ष सोडण्याच्या चर्चेला तोंड फुटलंय. खरं तर काल दोन हजार सव्वीस पासून नाशिकमध्ये सुरू होत असलेल्या कुंभमेळ्याची आढावा बैठक होती. या बैठकीसाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन दिवसांपासून नाशिकमध्ये आले होते. याचवेळी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतही या विवाह सोहळ्यासाठी नाशिकला उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत ही बैठक घेतली. बडगुजर यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. बडगुजर हे नाशिक म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे अध्यक्षही आहेत.
गेल्या अनेक दिवसांपासून नाशिक महानगरपालिकेत तीन हजार सहाशे नऊ पदे रिक्त आहेत. या पदांवर लवकरात लवकर भरती घेण्यात यावी यासाठीच निवेदन देण्यासाठी बडगुजर फडणवीसांना भेटले असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजनांनी मात्र बडगुजर हे त्यांच्या खासगी कामासाठी फडणवीसांना भेटले असं सांगितलंय. पण बडगुजर यांचं शिवसेना सोडण्याचं कारण काय असू शकतं? खरं तर शिवसेनेच्या फुटीनंतर sudhakar badgujar हे शिवसेनेच्या पहिल्या फळीतील नेते बनलेत. पण सलग दोन निवडणुकातील पराभवांमुळे ते अस्वस्थ असल्याचं सांगितलं जात आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. या निवडणुकीच्या काळात त्यांच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल झाले होते. त्यांच्या कुटुंबावरही राजकीय आघात झाले होते. त्यामुळे ते काहीसे अस्वस्थ होते. त्यांची अस्वस्थता दूर करण्यासाठी त्यांना जिल्हाध्यक्ष पदावरून शिवसेना उपनेतेपद दिलं होतं. त्यानंतर मात्र ते पक्षात थोडे स्थिरावले होते. पण काल झालेल्या भेटीनंतर पुन्हा एकदा ते शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं गेलं. बडगुजर यांनी मात्र अशी कोणतीही चर्चा झाली नसून ही भेट फक्त कामानिमित्त असल्याचं सांगितलंय. मात्र फडणवीसांना जेव्हा या भेटीबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी लवकरच पुन्हा भेटूया असं एक सूचक प्रतिउत्तर दिलंय. फडणवीसांनी दिलेल्या या उत्तराचा नेमका अर्थ काय असू शकतो? फडणवीस नेमकं कोणत्या भेटीबद्दल बोलत होते यावरून लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. कारण फडणवीसांसोबत नाशिक दौऱ्यावर असलेल्या जलसंपदा मंत्री गिरीश महाजनने तर काही दिवसात शिवसेना ठाकरे गट संपणार असल्याची भविष्यवाणी केली आहे. याशिवाय काल नाशिकच्या शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीचं लग्न होतं. या लग्नाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. त्यामुळे विलास शिंदे हे एकनाथ शिंदेच्या संपर्कात असल्याचं बोललं गेलंय. या सगळ्या घडामोडींवरून गिरीश महाजन यांनी केलेलं वक्तव्य खरं ठरतंय की काय अशी भीती निर्माण झाली आहे. आता मुद्दा हा येतोय की खासदार संजय राऊत नाशिकमध्ये असताना हे घडतंय कसं? त्यांना याबद्दल काही माहिती नाहीये का? का खरंच sudhakar badgujar नाराज आहेत आणि ते पक्षातून बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.